गिधाड आणि गरुड फिरायला सुरुवात होती. तुमचा माती भडकवण्याचं काम सुरू करतील, म्हणून तेही स्पष्ट सांगितलं पाहिजे की आम्हाला केंद्र सरकारचे बरेच टप्पे दोन तीन पूर्ण करायचे आहेत. त्यातला एक तर गोपाळभाईंनी सोपा केलेला आहे. ते खासदार असताना त्यांनी तर लेखी उत्तर त्या ठिकाणी केंद्रीय वनमंत्र्यांचं अगोदरच मिळवलंय आणि केंद्रातला तो टप्पा पार करायला आता आम्हाला अडचण वाटत नाही, कारण तुम्ही आताचे आमचे खासदार पियुष गोयल जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांना तुम्हीच आशीर्वाद दिलाय, त्यामुळे काम सोपं होऊ शकतंय. मग सर्वोच्च न्यायालयासमोर जायचं आणि बघा, ज्या वेळेला सामान्य गरिबाची प्रामाणिक लढाई मानवतावादी दृष्टिकोनातून केली जाते त्यावेळेला परमेश्वरी कृपा सुद्धा लढणाऱ्या लोकांच्या आणि गरिबाच्या बाजूने उभी राहते. त्याचे संकेत मिळतात. काय संकेत माहिती आहे प्रवीण भाऊ? मला आज त्याच्यावर आनंद वाटतो म्हणून तेवढा उल्लेख करतोय. तो म्हणजे आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाण्याआधी जावं तर लागेल केंद्राची पायरी पूर्ण करून, त्याआधीच परमेश्वरी कृपा आम्हाला वाटतंय, तुम्हाला हे समजतंय की झाली म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब झाले, जे गरिबाच्या घरात जन्मलेले आहेत. आणि त्यांचा पहिला निर्णय काय झाला? त्यांचा पहिला निर्णय त्यांनी केला तो हे पर्यावरणवादी किंवा नतद्रष्ट काही लोक, जंगल का माणूस, जंगल प्राणी का माणूस, विकास की जंगल, पर्यावरण की घर, अशा वेगवेगळ्या मुद्द्यात लढतात. की विदर्भातल्या लढाईमध्ये जंगल का विकास, यामध्ये जंगल पण हवं पण विकास रोखता कामा नये, अशी विकासाच्या बाजूने, गरिबाच्या बाजूने पहिला निवाडा भूषण गवई साहेब. त्यामुळे there is a hopes Gopalbhai, परमेश्वरी कृपेचे संकेत आलेले आहे. त्यामुळे आज इथून जे सुरू होत आहे ते सर्वांना तुम्हाला विनंती आहे की भारतीय जनता पक्षाने ठरवलंय तुमच्या प्रत्येकाच्या घरी येऊन तुमचा संमती तर आहेच, पण तुमची स्वाक्षरी घ्यायची आहे. कारण सर्वोच्च न्यायालय किंवा केंद्राकडे जाताना आम्हाला हे माहिती असलं तरी तिथे जर कोणी झारीतले शुक्राचार्य बसले असतील तर त्यांना दाखवायचं आहे, हे मुंबईकर, हे गरीब, हे माझे सहकारी यांच्या स्वाक्षरीने तुमच्याशी लढायला ही सगळी मंडळी आली आहे. आणि म्हणून स्वाक्षरी अभियानात मी मंचावर बसलेल्या महायुतीच्या लोकांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना घरोघरी जाऊन स्वाक्षरी घ्या, कारण हीच स्वाक्षरी उद्याचे दोन महत्वाचे टप्पे यश देणारी आहे. स्वाक्षरी देणार की नाही? सहमती देणार की नाही? तुमचा साथ आहे की नाही? आणि म्हणून आजची बैठक आहे. मित्रांनो, ज्यांना विरोध करायचा त्यांना करू द्या, ज्यांना खोटं बोलायचं त्यांना बोलू द्या, ज्यांना तुम्हाला सत्यापासून दूर करायचं आहे त्यांना करू द्या, पण ती मंडळी कोण आहेत लक्षात घ्या. ती मंडळी तीच आहेत जी आजही धारावीतल्या गरीबाला त्याचं घर मुंबईतच आणि काहींना तिथेच मिळण्याला विरोध करतात. धारावीच्या पुनर्विकसित घरांना, योजनेला तीच लोक विरोध करतायत की जी लोक आज या वन विभागातील जागेवरच्या झोपड्यांच्या संरक्षणाच्या बाजूने भूमिका घेत नाहीये. आणि म्हणून ती लोक कधीच यशस्वी होऊ शकत नाहीत. पण तुम्ही आणि मी गरिबाची लढाई लढणारे आहोत, त्या लोकांना आपण लक्षात सुद्धा ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून दोन टप्पे पुढे झाले. तुमच्या स्वाक्षरीच्या बळावर, समर्थनाच्या यशावर पुढच्या दोन टप्प्याच्या लढाईची ऊर्जा आपण सगळे मिळून मिळवूया. तोपर्यंत या अधिकाऱ्यांनी दीड महिने तर नक्कीच आणि त्यापुढे सुद्धा आवश्यक मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचा त्यावेळेला जो आदेश येईल त्यामुळे नक्कीच कोणाच्याही घराला हात लावता कामा नये. ही भूमिका या ठिकाणी मांडतो. आपण सगळ्यांसमोर या लढाईचा भाग तुम्ही मला आणि सरकारला केलं त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
हे आपल्या सगळ्यांचं मायबाप आहे. जंगल या मायबाप निसर्गाचा भाग आहे. पशु पक्षी प्राणी हे आमचे आत्मिक बंधू आहेत. त्यांच्यात सुद्धा तोच आत्मा आहे जे आमचा धर्म शिकवतो की तो आत्मा आमच्यामध्ये आहे. ही लढाई निसर्ग विरुद्ध आमची नाही. हे युद्ध प्राणी पशु पक्षी विरुद्ध मानव नाही. ही भूमिका पर्यावरण विरोधी नाही. ही भूमिका आमच्या जगण्याची आहे. ही भूमिका या आम्हाला कायदेशीर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानातल्या घराची आहे. म्हणून वळण देऊ नका, विरोधी भूमिका मांडू नका. तू यहाँ वहां की बात न कर, काम धंधे की मेरे साथ बात कर, हे मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं. म्हटलं वगळू शकतो का सांगा. अधिकारी चापचपले हो मला, हे असा कसा प्रश्न आहे? म्हटलं प्रश्न सरळ आहे, पुढचं पुढे बघू, पहिला इथे पाया तर भरू. हा पाया भरणं आवश्यक आहे. त्या आमच्या वन विभागातले अधिकारी एकमेकाची तोंड पाहत होती, पण मी त्या मिरजकरांच्या प्रामाणिकतेला सलाम करीन. ते म्हणाले राज्य सरकारला या पद्धतीची भूमिका घ्यायला ना न्यायालयाने थांबवलंय ना सर्वोच्च न्यायालयाने थांबवलंय, ही भूमिका घेऊ शकतो. हा, ही भूमिका सर्वोच्च न्यायालयाला टिकू शकेल की नाही हे पुढचं युद्ध आहे. सर्वोच्च न्यायालयाला जाण्याआधी केंद्र सरकारच्या विविध नियम नियमावलीला पार करावं लागेल, हे सत्य आहे. पण ही सत्यतेची आणि पुढच्या न्यायालयाच्या लढाईला पाया जर आपल्या भूमिकेचाच नसेल तर हे होऊच शकणार नाही. आणि म्हणून जे आजपर्यंत कोणी केलं नाही, आणि इथे मला राजकीय वाक्य सुर्वेजी दरेकरजी वापरावंच लागेल की जे ही मुंबई कोणाची आणि मुंबईचा वाली कोण, वाली कोण तुम्ही म्हणाला, पण मुंबई कोणाची ते म्हणाले. जे घरात बसून माझे कुटुंब माझी जबाबदारी याच्या पलीकडे कधीच गेले नाही, त्या लोकांनी सुद्धा ही भूमिका घेतली नाही. मग मला जे धाडस प्रवीण दरेकरांनी केलं याचं जाहीर कौतुक करायचं आहे.
कारण कायदेशीर लोक तुमच्या विरोधात बोलूच शकतात, पर्यावरणवादी तुमच्यावर कुदूच शकतात, पण तरी दरेकरांनी भूमिका घेतली, ठराव मांडला. संजय उपाध्याय बोरिवलीचे आमदार, त्यांनी या ठरावाला समर्थन दिलं. आमचे महायुतीचे सर्व आमदार, प्रकाश सुर्वे आजारी असल्यामुळे नव्हते, पण त्यांचंही समर्थन आहे. आणि सर्व पक्षीय लोकांना मी तर म्हणेन, हे तुमच्या आग्रहामुळे पर्यायच राहिला नाही. आणि म्हणून जिल्हा नियोजनामध्ये या ऐंशी हजाराच्या वर वन जागेवरील तुमच्या झोपड्या आणि घरांच्या असलेल्या जागेला वन विभागातून अघोषित किंवा वगळण्यासाठीचा प्रस्तावाचा ठराव मांडला, तो मंजूर सुद्धा झाला, तो मंजूर सुद्धा झाला. पहिली कायदेशीर लढाई ही सरकारी भूमिकेत घेतली. तुम्ही हे समजून घ्या. मलाही कल्पना आहे आज प्रश्न संपलाय हे मी म्हणत नाहीये. आज तुमच्या माझ्या हक्काच्या घराच्या संरक्षणाच्या लढाईचा पायाभरणी झाली आहे. इमारत सुद्धा इथेच उभी राहील, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. त्यात बरेच टप्पे पार करायचे. दुसरी मला भूमिका मांडायची आहे, ते धन्यवाद Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे द्यायचे. फडणवीस साहेबांकडे मी, गोपालभाई, प्रवीणजी, संजयजी, आमचे महायुतीचे सर्व लोक, आम्ही सगळे गेलो. खरं तर मला याची कल्पना होती प्रवीण भाऊ, अधिकारी जाऊन मुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदेजी मुख्य उपमुख्यमंत्री असतील, आमचे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री असतील, यांना जाऊन हे नक्कीच सांगतील, साहेब सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात नको, साहेब पर्यावरणवाद्यांच्या विरोधात नको, साहेब आपल्याला कोर्टाचे ताशेरे नको. आणि कुठलाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ताशेऱ्यांबद्दल चिंता करणं स्वाभाविक पण आहे. पण मला या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगायचं आहे, सह्याद्रीवर आपण प्रवीण भाऊ भेटलो आणि मुख्यमंत्री महोदयांनी अहो दीड मिनिटं पण घेतली नाहीत, एक मिनिटात सांगितलं होय.
हे टिकलं पाहिजे. वन अघोषित करणं केंद्रासमोर आणि सर्वोच्च न्यायालयासमोर म्हणून आपल्या जिल्हा नियोजनमध्ये जो ठराव मंजूर झालाय त्यात आपण ही भूमिका घेऊया की इथलाच आवश्यक असलेला काही भाग वन विभागातून अघोषित करून संपूर्ण, लक्षात घ्या, संपूर्ण दहिसर पासून मालाड गोरेगाव पर्यंतच्या पात्र मुंबई धारकांना याच ठिकाणी पुनर्वसित करण्या एवढा भाग आपण अघोषित करूया. अरे याला म्हणतात धाडस. मला राजकीय भाषण करायचं नाही, पण मला विचारायचं आहे, मर्दांचा मी पक्ष आहे, मर्दांचा मी पक्ष आहे, मी मर्द आहे म्हणणारे उद्धवजी, मर्दाची आपल्या सगळ्यांसमोर आज या ठिकाणी आम्ही सगळे जे आलो आहोत, सुरुवातीलाच मला स्पष्ट करायचं आहे की केवळ राजकीय अभिनिवेश, राजकीय स्पर्धा, राजकीय फायदा, निवडणुकीचं मतदान या एवढ्याच स्वार्थी कामासाठी आलेलो नाही. आम्ही सगळे या ठिकाणी आलो याचं कारण खूप स्पष्ट आहे की आमचा केतकीपाडा असेल, आजूबाजूचे सर्व पाडे असतील आणि वन जमिनीवर असलेल्या इथून पासून गोरेगाव पर्यंत त्या वन जमिनीवर राहणाऱ्या तुम्हा सर्व मुंबईकरांचं दुःख हे आमचं दुःख आहे समजून तुमच्या बरोबर लढा उभा करायला आम्ही आलो. आम्ही लढा उभा करतो, मग आपल्या मनामध्ये हे किती वर्ष चालू आहे, याला पूर्ण विराम कधी मिळेल? रोटी कपडा और मकान घोषणा वर्षानुवर्ष चालली आहे. काही लोकांनी गरिबी हटाव आणि गरिबांचे कैवारीच आम्ही आहोत असं समजून स्वतंत्र भारतामध्ये सर्वात जास्त काळ सत्तेमध्ये बसलेली सरकार आली गेली. दरेकर साहेब, गरिबी हटाव गरिबी हटाव म्हणणाऱ्यांनी गरिबांना हटवलं, गरिबांची घरं हटवली, पण गरिबी काही हटवू शकले नाही. गरिबांची घरं संरक्षित करू शकले नाही. संपूर्ण मुंबईचा आढावा या ठिकाणी मी मांडत नाही. फक्त वन खात्याच्या वन जमिनीवरच्या जागेवरच्या तुमच्या माझ्या घरांच्या लढ्याचाच विषय मी आज या ठिकाणी बोलतोय. याचं मूळ कशामध्ये तुम्हाला माहित आहे. हे टांगती तलवार, माझं दुकान, माझं घर हे आज तुटेल की उद्या तुटेल, ही सातत्यातली भीती हे काल परवाची नाही याची कल्पना तुम्हाला स्वतःलाच आहे. जे लोक नतद्रष्ट न्यायालयात गेले आणि न्यायालयीन लढाईमध्ये मी चुकत नसेल तर गोपालभाई एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला त्या ठिकाणी संपूर्ण लढाई या जागेवरील वसलेल्या माझ्या मुंबईकरांच्या घराच्या संरक्षणाच्या विरोधात लढले, सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले आणि सर्वोच्च न्यायालयातला निर्देश आदेश घेऊन आले. खर तर त्यानंतर म्हणजे नव्याण्णवला आमचं सरकार होतं, त्यानंतर ज्यांनी त्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेश आणि निर्देशाचा नीट अभ्यास करायला पाहिजे होता, ते सरकारमध्ये तत्कालीन लोक का करू शकले नाहीत? माझ्या मनात दरेकरजी त्याची पीडा आहे. संपूर्ण त्या प्रमाणात मला दिसत आहेत. वन खात्याचे संरक्षक अधिकारी आहेत, मुद्दामून रेकॉर्ड सुद्धा करतायत माझं भाषण, काही अधिकारी सुद्धा रेकॉर्ड करतायत. मला याची पूर्ण कल्पना आहे. मी Maharashtra शासनाचा प्रतिनिधी, मंत्री, आमदार, पालकमंत्री म्हणून बोलतोय, बिना कायद्याचं काहीच बोलत नाही. या संपूर्ण वन खात्यावरील असलेल्या घरांच्या संरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणारे हे मानवता विरोधी आहेत, हे मी स्पष्टपणे त्या ठिकाणी मानतो.
मध्ये कोणी असोत, आमचे अधिकारी असोत, विरोधक असोत किंवा काही लोक इकड तिकडचे असोत, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश सुद्धा शंभर टक्के आपल्या विरोधात होता असं मी मानत नाही. घराला घर द्या, प्रत्येकाचा सर्वे करा, प्रत्येकाला संरक्षण राज्य सरकारच्या वतीने द्या, याला अभिप्रेत सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचे दरेकरचे आदेश आहे. पण अभ्यास करायचा नाही. गरीबाला स्वाभाविकता स्वतःचं पोट बघायचं की कायद्याचा अभ्यास करायचा. या लढाईत माझा गरीब मुंबईकर नेहमीच पोटाच्या लढाईसमोर झुकतो आणि मग ज्ञान विज्ञानाच्या लढाईचा त्याला वेळच उरत नाही. याचा गैरफायदा घ्यायचा हे षडयंत्र तुमच्या बाबतीत सुद्धा केलं गेलेलं आहे. आणि म्हणून मला गोपाळभाईचं अभिनंदन करायचं आहे. खरं तर गोपाळभाई मान्य करायला लागेल, किमान माझ्या पुरता तरी मीही यातलं ज्ञान, अभ्यास, कल्पना, भूमिका, तुम्ही जर हा विषय इथे मांडला नसता आणि आमच्यापर्यंत आणला नसता तर आम्ही सुद्धा अज्ञानीच राहिलो असतो. आणि म्हणून तुमचा त्या ठिकाणी धन्यवाद करायचा. आज त्या सगळ्या पूर्वीच्या घटना मी मांडत नाही. ज्यावेळेला हा विषय समोर आला मला असं वाटलं सुरजी, या पट्टा पूर्णपणे या दहिसर पासून मालाड गोरेगाव पर्यंत सुद्धा आहे. ऐंशी हजाराच्या वर जास्त मुंबईकर या इथे झोपडपट्टीत राहतोय. सर्वात पहिलं तर हे समजून घ्यावं लागेल, झोपडपट्टीत किंवा वन विभागाच्या जागेतील झोपडपट्टीत आम्ही अगर राहत असू तर दुर्दैवाने आम्हाला दुसरा पर्याय नाही म्हणून राहतो आहोत. आमच्याकडे पै पैका आणि पर्याय असता तर आम्ही सुद्धा आलिशान घरात राहायला गेलो असतो, इथे रखडत या झोपडपट्टीत बसलो नसतो.
आणि म्हणून आणि त्या नैसर्गिक गरजेमध्ये अजून एक भूमिका सुद्धा प्रशासनाने लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आम्ही एक बैठक लावली. प्रवीणजी, संजय उपाध्यायजी होते, गोपाळभाई होते, वन खात्याचे सर्व अधिकारी होते, कायदेशीर अधिकारी होते, लॉ अँड ज्युडिशरीचे अधिकारी होते. आणि मग मी वन खात्याच्या अधिकाऱ्यांना विचारलं, आता तुम्ही जी दुकानं तोडण्याचा प्रयत्न करताय याला आदेश हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट मधल्या तुम्ही दाखल केलेल्या त्या ठिकाणच्या अफिडेव्हिट मधला आहे, पण त्या अगोदर चीफ सेक्रेटरीची कमिटी आहे, त्या चीफ सेक्रेटरीच्या कमिटीला तत्कालीन सरकारपासून काही कामं करणं हे आवश्यक होतं. त्याआधी सुद्धा त्यांनी काय कामं केली पाहिजे याचा निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये स्पष्ट आहे. त्याआधी सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशा अगोदर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश स्वयंस्पष्ट आहे. आणि या सगळ्यानंतर गोपाळभाई काही दुकानदारांना घेऊन मुंबई उच्च न्यायालयात गेले. त्या मुंबई उच्च न्यायालयाने किती चौदा पंधरा किती किती लोक आहेत? चौदा पंधरा किती किती दुकानदारांना बेचाळीस बेचाळीस दुकानदारांना घेऊन गोपाळभाई स्वतः मुंबई उच्च न्यायालयात गेले आणि बेचाळीस दुकानदारांच्या संरक्षणाच्या लढाईच्या भूमिकेमुळे आज मला सांगायचं आहे, संपूर्ण केतकीपाडा आणि वन विभागावरील सगळ्या झोपड्या आणि दुकानांना दीड महिन्याचं संरक्षण हे गोपाळभाईंनी दिलेल्या उच्च न्यायालयातल्या लढ्यात मिळालं. आणि ही भूमिका ज्यावेळेला मी अधिकाऱ्यांना मांडली, तुम्ही हे लक्षात ठेवा, प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विचारला की वन विभागातील वन जागेवरील ज्या जागेवर हे माझे मुंबईकर राहत आहेत त्या मुंबईकरांच्या झोपडपट्टीच्या खाली म्हणजे त्या जागेवर त्या जमिनीवर प्रवीण भाऊ या आमच्या झोपड्या आहेत, ती जागा वन घोषित जे अगोदर केलंय त्या घोषित वनातून वगळता येतील का? कारण मूळ काय, वन घोषित आहे म्हणून वन घोषित जागेवरच्या झोपड्यांना प्रश्नचिन्ह आहे. आमच्या झोपड्यांवरची टांगती तलवार वन घोषित असल्यामुळे आहे. मग ही वन घोषणा जी आहे त्या वन घोषणेच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशात असं म्हटलंय गणेशजी, you must see, तुम्ही हे बघा, डिक्शनरीच्या मध्ये लिहिलेली वन म्हणजे जंगल अशा स्पिरिट आणि लेटर प्रमाणे इथे जंगल आहे का? हे मी नाही म्हणत आहे, इथे डिक्शनरी प्रमाणे जंगल ही व्याख्या बघा ती आहे का? आता तुम्हाला मी विचारतोय, या केतकीपाड्याच्या किंवा परिसराच्या गल्लीत तुम्ही सगळे राहता, ह्या सगळ्या विभागात फिरल्यावर तुम्हाला हे जंगल वाटतंय का? हे जंगल आहे का? हे वन आहे का? म्हणजे आमच्या अधिकाऱ्यांना कळत नाही, सुप्रीम कोर्टाला कळतं, सुप्रीम कोर्ट डिक्शनरीचा उल्लेख करतंय. आणि म्हणून मी प्रश्न विचारला, मिरजकर ना, कायदे अधिकारी मिरजकर होते, म्हटलं याप्रमाणे जर हे जंगल नसेल तर याला जंगलाला वनालाच घोषित वनातून वगळता कायदेशीर येऊ शकतं का?
आज अ, आपण केतकीपाडा येथे बैठक घेतलेली आहे. एक प्रस्ताव सुद्धा मंजूर झालेला होता. आपल्या ज्या प्रवीण दरेकर साहेबांनी हे प्रस्ताव अ, हे केलं होतं. आज बैठक झाली, काय म्हणाल त्याबद्दल?
आज केतकीपाडा आणि दहिसर ते मालाड गोरेगाव पर्यंत वन विभागाच्या जागेवरील असलेल्या माझ्या मुंबईकर झोपडपट्टीवासियांच्या घराचा आणि दुकानाचा प्रश्न प्रलंबित आहे. टांगती तलवार त्यांच्यावर दुकान आणि घर तोडण्याच्या कारवाईची प्रशासनाची सर्वोच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जी प्रस्तावित आहे त्या विरोधामध्ये आणि मुंबईकरांची वन विभागातील असलेल्या झोपड्यांच्या संरक्षणाची भूमिका घेण्यासाठी सन्माननीय गोपाळ शेट्टीजी यांनी लढा उभारला. सन्माननीय प्रवीण दरेकर, संजय उपाध्याय, महायुतीचे सर्व आमदार यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये वन जागेवरील झोपड्यांच्या संरक्षणाचं किंवा त्यांच्या तोडण्याच्या कारवाईचं मूळ कारण वन घोषित हाच आहे, तर हे मुंबईकर या जागेवर वन घोषित होण्याआधीच काही लोक राहत आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे डिक्शनरीच्या व्याख्येप्रमाणे इथे वन नाही म्हणून सदर संपूर्ण भूभाग ज्यावर या झोपडपट्टी आणि मुंबईकर राहत आहेत तो पूर्ण विभाग आणि जागा वन अघोषित वनघोषितून वगळण्यात प्रवीण दरेकर यांनी प्रस्ताव मांडला. जिल्हा नियोजनमध्ये सर्वानुमते मंजूर झाला आणि मग माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे या पुनर्विकासाच्या बाबतीत हा विषय घेऊन आम्ही सगळे गेलो आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आवश्यक ती जागा वन अघोषित करावी ज्यामध्ये संपूर्ण ऐंशी हजाराच्या वर वन विभागातील झोपड्यांच्या मुंबईकरांचं पुनर्विकास व्हावा या पद्धतीच्या प्रस्तावाची भूमिका मंजुरी दिली. त्याला सर्वोच्च न्यायालयात पुढे आणि केंद्रीय मंत्रालयासमोर पुढे बळ मिळवण्यासाठी लोकसहभागाच्या स्वाक्षरी अभियानाचा शुभारंभ हा जनतेचा कार्यक्रम आज या ठिकाणी केला. लढा एक एक टप्प्यात आम्ही जिंकतो. मुंबईकर गरिबांच्या घराची लढाई भाजप लढते, आम्ही ते जिंकू हा आमचा विश्वास आहे.
सर, अहमदाबादमध्ये जे अ, विमान कोसळलेला होता.